का ह्यो जोडा दिला आयु, जोडा दिलेला येऊ अर्जुन पाय ठेका का बनवून ही दिली, ही दिली. अब एक शिल्लक राहिली अबाई मावशी.
आता समजा इथून निघलं तर मी मला पाच सहा तास लागणार.
अरे जुबेर भाई, म्हैस सांगा इकडे आपली म्हैस कुठे? अय अबाई पा गुलाबराव
अरे वगार तू म्हैस किस खींच रहा है ऊपर काय क्या काम है उसका?
म्हैस कुठे घे? चला इकडे
ये एक ही नहीं हाँ आदमी ये उसका राज
चला.
पाहू शकता मित्रांनो, एकदम कवळी पारडी.
हे दिले, हे एक एक कोणच्या भावाने दिले.
ये दार शब म्हणजे वगार.
हे दुसऱ्यांदा पारडी
अहो त्या गाडीला जमतोय, पण जनावरच्या गाडीला कसं दमाने चालावं लागतं.
ती पण भाग्यवानी ती नशीबवानी. हा आज हे मोकळं जोड अशी कावली अबाया, हे पहा हे अबा अशी भरण ती अबा अशी
नाही तुम्हाला आता सरासरी किती किती वाजते नाही
हे दिल्या, हे दिल्या.
सात का?
पाहू शकता मित्रांनो, आता या कवळा पारडीचा सौदा चालू आहे चेरमन डेअरी फार्मवर.
दुसऱ्यांदा पारडी आहे.
तुम्ही म्हैस बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. म्हैस एकदम कवळी, करकरीत आणि शिंगडी पगडी एकदम प्युअर आहे.
दुसऱ्यांदा पारडी आहे. चला मला हा वगार हरियाणाची पारडी आहे. हो हा हे दिले, हे दिले.
तुम्हाला हाय पाठवलेलं आहे मी, त्याच्यावर लोकेशन पाठवते.
हे अर्जुन राम अबे सगळ्या म्हशी दिल्या.
हा बघू शकता मित्रांनो,
अबे यांचे सगळे घ्या, इथून तिथून लाईन दिली.
सगळ्या म्हशी विक्री झाल्या आहेत आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून. तुम्ही म्हशी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत. तर नमस्कार चेअरमन साहेब, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
तर
हा सांगत जा. अबे म्हशी घ्या कधी.
तर कसं काय बाजार वगैरे आता?
हा बाजार चांगला आहे.
चांगलं आहे.
बाजार पाऊस चांग पडल्यामुळे धरणं जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के धरणं भरली. लोकांचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिटलेला आहे.
हा हा
त्याच्यामुळे शेतकरी शेतकरी राजा थोडा सुखावलेला आहे आणि जनावरांना थोडा चारा पाणी झालं का मग बाजार थोडे उचलले असं. आणि म्हणजे म्हशीच्या दुधाला थोडा आज गाईचे दर पडले गाईच्या दुधाचे आणि म्हशीचे दर अजून टिकून आहे.
बरं आता हा
त्याच्यामुळे म्हशीला आणि चांगल्या म्हशीला पैसेच लागतात.
आता सगळ्या दिलेल्या आहेत का आपल्या?
हो, या सगळ्या दिल्या.
शिल्लक कोणती आहे आपल्याकडे?
एकच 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 महिना राहिली.
एकच महिना राहिली. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. तर चेअरमन साहेब, हिचं काय सांगितलं?
हा एक
हिचं काय सांगितलं तुम्ही? हा एक पस्तीस, एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल सांगितले, बघू शकता. दुसऱ्यांदा पारडी.
दुसऱ्यांदा पारडी, हरियाणाची पारडी. ह्या बाई ही शिंदण, हा बाई अशी गोल हवा बोट सुद्धा जात इतकी गोल रिंग वगैरे ओरिजिनल हरियाणा. हा बाई इथं लागते माझ्या हे पहा छातीला प्युअर हरियाणाची पारडी.
छातीला लागते म्हैस, एवढी मोठी म्हैस आहे.
हा बाई अशी पाहिजे शिंदण वगैरे.
सिंधन वगैरे जर तुम्हाला खरेदी करायची असेल आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल, तुम्ही टॅका.
हे पहा खालचा ते हे पहा हा हे मोकळ्यापणा अशा लागतच म्हशी. चेरमन डेअरी फार्म माल अजिबात ह्याचा नसतो, एक नंबर क्वालिटीचा माल असतो.
तर आता ह्या काय रेटने दिल्या तर समजा का एक एक्कावन्नच्या भावाने या दोन
त्या दोन एक एक्कावन्नच्या भावाने. हे पहा हे बाई कम्प्लेट आठ लिटर दुधाची म्हैस.
अठरा लिटर दुधाच्या बोली दिली आहे.
हा बाई ही पण, हा बाई ही पण हिचा ठेका बघा.
आणि ही पण त्याच रेट मधली म्हैस आहे. दोन्ही म्हशीचे ठेके बघितले तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
हा बाई ही दिली एक पंधराला,
ही ही काय रेट? एक पंधराला दिली का? आणि ही एक दहाला.
ही ही एक दहाला.
अशा चार म्हशी आपल्या इथून विक्री झाल्या.
ती एक
ही एक दिलेली एक तीसला दिली का?
हिचा हे बघा एक लाख एकतीस हजाराला. हे साताऱ्याचे कोर्टात साहेब आहे, त्यांनी घेतली एक एक लाख एकतीस हजाराला.
एक लाख एक हा हा एक लाख एकतीस हजार साताऱ्याची
लेडीज लेडीजनी सुद्धा पिळी पाहिजे बरं का, कशी थंड आहे बघा.
एकदम गरीब म्हैस आहे. आणि ते आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून एवढ्या म्हशी विक्री झाल्या आहेत आता सकाळ सकाळ. आणि आता बाजारात फक्त एक शिल्लक राहिली.
एकच शिल्लक राहिली.
तर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला मग.
आपल्या याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर म्हशी शिल्लक असतात. कोणाला शेतकरी व्यापाऱ्यांना म्हशी लागल्या तर चेअरमन डेअरी फार्मशी माझ्याशी संपर्क साधा.
हा हा
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे.
चालतं.